बातमी आहे बसपूर निलंगामधून. बसपूर येथे ड्रोनद्वारे तुरीवर फवारणी, कृषी विभागाचे मार्गदर्शन. चेअरमन गंगाधर चव्हाणसह असंख्य शेतकरी व प्रमोद पाटील उपस्थित. निलंगा तालुक्यातील बसपूर येथील उत्कृष्ट शेतकरी बालाजी बाबा चव्हाण यांच्या शेतामध्ये ड्रोनच्या सहाय्याने आज तूर या पिकावर औषध फवारणी करण्यात आली. शेतकरी पारंपरिक पद्धतीने नेहमीच आपली शेती करीत आहे. मात्र एक पाऊल पुढे टाकून बालाजी चव्हाण यांनी नवीन तंत्रज्ञान वापरून आज कृषी सहाय्यक धर्मेंद्र क्षीरसागर यांच्या व परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तूर या पिकावर ड्रोनद्वारे फवारणी करून एक पाऊल आधुनिकतेकडे टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी अनेक शेतकरी ही फवारणी पाहण्यासाठी उपस्थित होते. असलेले समज गैरसमज दूर करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले. यावेळी कृषी सहाय्यक धर्मेंद्र क्षीरसागर, औरादे सर यांनी या संदर्भात प्रशिक्षण व मार्गदर्शन दिले. यावेळी सरपंच माधव कांबळे, चेअरमन गंगाधर चव्हाण, राम पाटील, डिगोळगावचे प्रगतिशील शेतकरी प्रमोद पाटील व बसपूर गावातील शेतकरी उपस्थित होते. APN Maharashtra न्यूजसाठी संपादक अस्लम झारेकर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.